Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे दीप अमावस्या का साजरी केली जाते व काय आहे त्याचे महत्व. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मंग मंगल्याचा प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मा धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते. सर्वप्रथम घरातील सर्व दिवे काढावेत. गरम पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून साफसफाई करावे. यानंतर स्वच्छ पुसावे. देवासमोर एक पाट मांडून त्याभोवती छान रांगोळी काढावी. पाटावरती सर्व दिवे मांडावे. त्या सर्व दिव्यांची हळद कुंकू गुलाल वाहून पूजा करावी. फुलं वस वस्त्रमाळ हे दिव्यावरती व्हावं. नंतर हे सर्व दिवे हे पेटवावेत. त्यांना हात जोडून नमस्कार करावा. दिव्याची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर घरांमध्ये घरामध्ये सुख शांती लाभते. तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपाही राहते. आपल्या आयुष्यातील आज्ञारूपी अंधकार व ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण करायला पाहिजे. दीप अमावस्या, ज्याला दिव्यांची अमावस्या किंवा गतारी अमावस्या देखील म्हणतात, हा एक महत्त्वाचा दिवस आहे जो आषाढ महिन्याच्या अमावस्येला येतो. या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते आणि घरात सुख समृद्धीसाठी प्रार्थना देखील केली जाते. दीप अमावस्या दिव्यांच्या अमावस्या म्हणूनही ओळखला जातो. ही आषाढ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करून घरात सुख समृद्धी आणि शांतता नांदावी यासाठी प्रार्थना केली जाते. दीप अमावस्येचे काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. घरात सुख समृद्धी येते. दिव्यांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. पितृदोषाचा पितृदोषाची शांती होते. काही लोकांच्या मते या दिवशी पितरांच्या शांतीसाठी प्रार्थना करणे हे शुभ असते. नकारात्मकता दूर होते. दिव्यांच्या प्रकाशाने नकारात्मकता दूर होऊन घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते असे मानले जाते.
आरोग्य व समृद्धी. दिव्यांची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी लाभते अशी श्रद्धा आहे. दीप अमावस्याला आता आपण पाहूया की दीप अमावस्याला कश काय काय उपाय करावेत. सर्वप्रथम दिव दिव्यांची पूजा. या दिवशी घरातले सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना तेल वाती लावून प्रज्वलित करावे. त्यानंतर नैवेद्य. दिव्या दिव्यांना नैवेद्य दाखवावा. त्यात गूळ, खोबऱ्याचे नैवेद्य महत्त्वाचे मानले जाते. मंत्र पठन. दीप अमावस्या मंत्र किंवा इतर मंत्रांचे पठन देखील करावे. दान. या दिवशी गरजूंना अन्न किंवा वस्तूंचे दान करणे हे शुभ मानले जाते. लहान मुलांना ओवाळणे. या दिवशी लहान मुलांना औक्षण करून त्यांना आशीर्वाद द्यावेत. पिंपळाच्या झाडाला पाणी घालणे. पिंपळाच्या झाडाला पाणी घालून त्याची पूजा करावी. दीप अमावस्या दिवशी आपण हे काही उपाय देखील करू शकतो, ज्यामध्ये सर्वप्रथम येतं पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे हे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंगही टाका. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष देखील दूर होतात. दुसरं म्हणजे भगवान शिवची पूजा करा. या दिवशी भगवान शिवाची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. अमावस्याला भगवान शिवाची आराधना करावी. शिवलिंगावर बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. कुत्र्याला पोळी खायला द्या. या अमावस्येला आषाढी अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे हे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाल घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीसे होतात. माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे हे खूप शुभ मान शुभ मानले गेले आहे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी देखील नांदते. आषाढ अमावस्येला दीपपूजनाचे विशेष महत्त्व आहे. आषाढ अमावस्याला दिव्यांची खास आरास केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. दिवा हा मांगल्याचा, समृद्धीचा आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा हे हा एकमेव असा मार्ग म्हटला जातो. अशा प्रकारे दीप अमावस्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील कुठलेही कोपरा हा अंधारात ठेवू नका. लिव्हिंग रूम असो, बेडरूम असो, किचन असो, देवघर असो किंवा तुमच्या चौकटीच्या बाहेर तुळ तुळशीजवळ, पाणीच्या माठेजवळ व तसेच आपल्या गॅस शेगडीजवळ सर्वकडे तुम्ही एक एक दिवे असे ठेव ठेवू शकता. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते व लक्ष्मीचे आगमन देखील होते. असे आहे दीप अमावस्याचे महत्त्व आणि करावयाचे उपाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Shree swami samarth.